सुमेशची जोडी मैदानामध्ये. जबरदस्त फटका, यावेळेस चेंडू चालला सीमारेषा पार, षटकार. षटकार पाहायला मिळाला. अगदी ओव्हरपिच चेंडू लॉंग ऑनच्या वरतून लगवला गेला षटकार. आडव्या बॅटने पुन्हा एकदा पुल केलाय, चेंडू चाललाय सरळ सीमारेषा पार. बॅक टू बॅक दुसरा. अगदी पॉवर प्लेचा पुरेपूर फायदा उचलत असताना फलंदाज. Thank you sir. सरळचा तिसरा येईल का? परंतु आडव्या बॅटने गॅप मध्ये चेंडू चाललाय, क्षेत्ररक्षक समीर धावतोय अगदी वेगाने. वाह, काय स्टॉप केलाय, चांगली फिल्डिंग आणि नक्कीच कौतुकास्पद फिल्डिंग. टाळ्या देखील वाजतायत, हे दर्दी प्रेक्षक आहेत. अगदी बुरमाई गावचे खेळाडू आपण पाहतो तिथे जसं बॉल स्टॉप केला ना, अगदी टाळ्यांचा कडकडाट देखील व्हायला लागला, कारण की माहिती आहे प्रत्येक धाव खूप महत्वाची आहे. धावसंख्या 2 पुढे जाईल. पाहता पाहता धावफलक 15 धावा धावफलकावर लागल्यात. नक्कीच समीरचं कौतुक व्हायला हरकत नाही आहे. जिथे चौकारच होता ना तिथे बॉल स्टॉप केलं, फक्त 2 धावा दिल्या. 2 धावा आपल्या संघासाठी देखील वाचवल्या गेल्या. स्लोवर चेंडू, फसवा चेंडू, फिंगर रोल केले होते या चेंडू मागे. अगदी फलंदाजाला देखील चेंडू काही कळला नाहीये. टप्पा पडला, चेंडूने वळण घेतलं, सरळ विकेट किपर योगेश पवार यांच्या हातामध्ये चेंडू जाऊन विसवला. डॉट बॉलची सांगता झाली आहे. षटक क्रमांक पहिलं संपलं. पहिल्या षटकाअखेर बिनबाद 15 धावा धावफलकावर लागल्या. येणारे 12 चेंडू, अजूनही 28 धावांची गरज आहे. मॅच अजूनही संपली नाहीये, कारण की जर पाहिलं ना येणारे 12 चेंडू 28 धावा करायच्या आहेत. नक्कीच गोलंदाजाचं कौतुक करेल, कारण की पहिलं जर पाहिलं ना प्रत्येक चेंडू आगळा वेगळा टाकण्याची खासियत असणारा गोलंदाज आपण पाहिलं, कारण की कधी स्लोवर, कधी फास्टर, कधी यॉर्कर, कधी इन कटर, कधी लेग कटर, हे खासियत आहे गोलंदाजाची. आणि आता मात्र न्यू बॉलर मैदानामध्ये रमाकांत शर्मा गोलंदाजी मार्कवरती येतोय. येणारे 12 चेंडू आणि 28 धावांची गरज. समोर फलंदाज सुरागला आपण पाहतोय. हा देखील एक विस्फोटक फलंदाज आहे. अगदी षटकार चौकारांची भोळी भाषा करणारा खेळाडू स्ट्रायकिंग एंडला उभा आहे आणि आता मात्र त्याच्या समोर देखील एक कडवं आव्हान आहे गोलंदाजी मार्कवर. यावेळी जर पाहिलं तर फॉलोथ्रोमध्ये अडथळा आणि नक्कीच गोलंदाजाचा कौतुक करेल. जेव्हा जेव्हा तुमचा फॉलोथ्रो चुकतो ना, थांबणं खूप गरजेचं असतं, कारण की एखादा खराब चेंडू एखादा मॅचचा रिझल्ट कुठेतरी वेगळं निर्माण करू शकतो आणि तेच यावेळेस गोलंदाजाने योग्य ठरवलंय. पहिलाच बॉल यावेळेस स्ट्रायकिंग एंडला फलंदाज, स्लोवर चेंडू हलक्या दिशेने फक्त स्लाइस केलाय, फक्त आणि फक्त एकच धाव मिळेल. स्ट्राईक रोटेट झाले एकेरी धावेने. धावफलक एकने पुढे जाईल. पाहता पाहता अद्याप धावफलक 16 धावा, 16 धावा धावफलकावर लागल्यात. गोलंदाजी जर पाहिलेत ना, टप्पा पडला, थोडंसं वळण घेतलं आणि सुरागने देखील फक्त दिशा दिली. आणखीन एक चांगला चेंडू पाहायला मिळाला, टप्पा पडला. यावेळी जर पाहिलं ना, टप्पा पडल्यानंतर चेंडूने उसली घेतली होती. आणखीन एक डॉट बॉल. मी नक्कीच फलंदाजांना एवढं सांगू शकतो की किंबहुना प्रत्येक चेंडूमागे धाव येणं खूप गरजेचं आहे. सिंगल टेबलवर देखील तुम्ही कॉन्टॅक्ट ठेवू शकता, किंबहुना कॅल्क्युलेट क्रिकेट तुम्हाला कुठेतरी खेळावं लागेल मैदानामध्ये, कारण की प्रत्येक चेंडूवरती षटकार चौकार मारणं गरजेचं नाही आहे अद्याप या क्रिकेटमध्ये. आता मात्र यावेळेस चांगला चेंडू आउटसाईड ऑफ स्टंप, परंतु पंच आम्हाला कळवत आहेत व्हाईट बॉल. अगदी जर पाहिलं तर पंच कळवतात की व्हाईट बॉल आहे, आउटसाईड ऑफ स्टंप, एक एक्स्ट्रा रन मिळेल व्हाईटच्या स्वरूपामध्ये. धावसंख्या 1नी पुढे जाईल. धावफलक पाहता पाहता 17 धावा. लाईन चांगली होती गोलंदाजाची, परंतु थोडीशी भटकली होती मित्र म्हणेल. पुढे सरसोल मारण्याचा प्रयत्न, परंतु यावेळेस जबरदस्त चेंडू, फुल्लर लाईनचा चेंडू पाहायला मिळाला. अगदी रमाकांत शर्माचं कौरावं तेवढं कौतुक कमी आहे. जसं फलंदाज स्टेप आउट झाला ना, पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न केला ना, अगदी चेंडू मागे वेग वाढवला होता, कारण की पहिला चेंडू अगदी स्लोवर पद्धतीने हलक्या हाताने फिरवला होता आणि आता मात्र जर पाहिलं ना, जसा फलंदाज स्टेप आउट केला, अगदी रडारमध्ये चेंडू टाकला होता, फुल्लर लेनचा चेंडू पाहायला मिळाला आणि नक्कीच क्रिकेटचा ब्रह्मास्त्र वापर पाहायला मिळालं. फुल्लर लेनचा चेंडू, डॉट बॉलची सांगता नक्कीच तुकाराम कुंचे महाराज याची आठवण करून देणारा चेंडू पाहायला मिळाला.
लोअर फुल टॉस, आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, चेंडू अलॉंग the carpet चाललाय. लॉंग ऑनला क्षेत्ररक्षक ओमकार पाटील जोपर्यंत फेकी करतील तोपर्यंत मिळणारी फक्त आणि फक्त एकच धाव. या ओव्हरमध्ये जर पाहिलं ना फक्त सिंगल डबल झाल्यात, कुठेतरी मोठ्या धावांची गरज आहे या मॅचमध्ये, या ओव्हरमध्ये, कारण की अजूनही भरपूर धावा करायच्या आहेत. आणि रमाकांत शर्मा गोलंदाजी मार्कवरती आहेत, रूम मात्र मिळून देत नाही आहेत फलंदाजांना. आणि परंतु एक विस्फोटक फलंदाज स्ट्रायकिंग एंडला उभा आहे, अर्थातच सुराक. परंतु यावेळी जर पाहिलं तर सुराकला देखील लय मिळत नाहीये, फक्त बॅट फिरली होती बॉल मागे, बॉल आणि बॅटचा काही संपर्क होत नाहीये. सरळ विकेट किपर योगेश पवार यांच्या हातामध्ये जाऊन विसावतोय. आणखीन एक डॉट बॉल. नक्कीच सिद्धेश जनताचं देखील कौतुक करेल, कारण की सिद्धेशने देखील एक चांगला चांगला संघ उभारलाय आणि त्याला देखील माहिती आहे जर आमच्या टीमने कुठेतरी 35+ धावा उभ्या केल्या ना तरी आमचे गोलंदाज ह्या धावा डिपेंड करतील. ही खासियत आहे गोलंदाजांकडे. युवा झाल्यानंतर टॉस आपण बोलूया. रमाकांत पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर. यावेळेस आडव्या बॅटने वेट ऑन वॉच, परंतु समीर वाह, अगदी हवेमध्ये झेप घेत काय कॅच पकडली आहे. शतक क्रमांक दुसरा संपलाय, फलंदाज बाद.
O.
मी वारंवार पुकार करतो टॉससाठी. साक्षी 11 मिरकुटवाडी संघाचा संघनायक आपण जर आला असाल तर प्लीज आमच्याशी संपर्क साधायचा आहे. प्रशांत SP foundation Khopoli संघाचा संघनायक इथे उपस्थित आहे. प्लीज आपण विनंती आहे आपणास की आपण टॉससाठी यायचं आहे. त्याचबरोबर विकास चव्हाण आपलं देखील सर स्वागत आहे या स्पर्धेनिमित्ताने. येणारे 6 चेंडू आणि 25 धावांची गरज. 6 चेंडू 25 धावा. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज सुमेशला आपण पाहतोय, नॉन स्ट्रायकिंगला फलंदाज जिग्नेश, गोलंदाजी मार्कवर गोलंदाज कुणालला आपण पाहतोय. 6 चेंडू 25 धावांची गरज. टॉस उडला जातोय. साक्षी 11 मिरकुटवाडी संघाविरोधात प्रशांत SP foundation Khopoli संघ. नेक्स्ट मॅच 3 ओव्हरची असणार. थोडं स्पीडअप करायचं प्लीज.
यावेळेस पहिलाच बॉल आडवा बॅटने जबरदस्त फटका, चेंडू आलाय सीमारेषा पलीकडे, षटकार. पहिला चेंडूवरती षटकार आलाय, अगदी कुणालच्या चेंडूवरती आक्रमण केलंय. नेक्स्ट बॉल पुन्हा एकदा वेळेस स्ट्रायकिंग केला फलंदाज सुमेशला आपण पाहतोय. पुन्हा एकदा big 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 hit, back to back दुसरा मॅच मध्ये रंगत निर्माण केली आहे फलंदाज सुमेशने. येणारे 4 चेंडू आणि आता मात्र 13 धावांची गरज आहे.
माझ्या बच्च्याला करतो.
येणारे 4 चेंडू 13 धावा, जिथे 6 चेंडू मध्ये 25 धावांची गरज होती. अगदी कुणालवरती आक्रमण चढवलं गेलं, 2 चेंडूवरती 2 मोठे फटके त्याच्या बॅटमधून पाहायला मिळाले आणि नक्कीच आता मात्र कुणालला काहीसं काळमंत्र देत असताना फलंदाज आणि त्याचबरोबर सर्व साथी, कारण की माहिती आहे ही मॅच जिंकायची आहे, जिंकला तर कुठेतरी इतिहास घडवू शकतो या मैदानावरती. आणि आता मात्र फलंदाज सुमेश थांबण्याचं नाव घेत नाहीये. 10 धावांचा सामना केलाय, 27 धावांची खेळी तो देखील करतोय. नेक्स्ट बॉल, यावेळेस तिसरा षटकार येईल का? सलग 2 चेंडूवरती 2 मोठे फटके आलेत. कुणाल पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती सज्ज झालाय. यावेळेस फटका फसलाय आणि फलंदाज बाद. शुभ मैदानामध्ये जर पाहिलं तर अगदी भिंतीसारखे आडवे आले होते आणि एक सोपा.